माताच्या बद्दल मला फार काय बोललं पाहिजे असं नाहीये त्यांच्या बुवांना गुरु मानलं परंतु गुरु मानायचं आणि नंतर फसवायचं असा धंदा काही जणांचा या सावंतवाडीमध्ये नेहमीच राहिलेला आहे नाव घेऊन सांगायला पाहिजे असं नाहीये परंतु तरी सुद्धा शिष्याने जरी फसवलं तर या भगव्याने भगव्याच्या मशालीनेच सीमाताई तुम्हाला स्वीकारलेला आहे आणि म्हणून ज्यावेळेला आम्ही उद्धव साहेबांकडे सांगितलं की नगर सावंतवाडीच्या नगराध्यक्षपदी आम्ही सीमाताईना उमेदवारी द्यायचं निश्चित होऊन त्यांची सुद्धा तयारी आहे त्यावेळेला उद्धव साहेबांना सुद्धा खूप आनंद झाला रात्री माझ्या घरी काँग्रेसचे मोठे नेते बसले होते मुंबईला सावंतवाडी नगरपालिकेच्या संदर्भात चर्चा करायला आणि त्यांना आम्ही सांगितलं की आम्ही सीमाताई मटकरना या ठिकाणी नगराध्यक्ष पदाचे उमेदवारी देतो एक जुने जाणते आणि अनुभवी असे ते काँग्रेसचे नेते आहेत था धाडकन उठले आणि मोठ्याने उभे राहून त्यांनी टाळ्या वाजवल्या आणि हो म्हणाले मी कोणत्या परिस्थितीमध्ये सीमाताईंच्या प्रचारासाठी जाणार म्हणजे जाणार का आमच्या समाजवादी विचारापासून सुरू झालेले मटकर कुटुंबीय आज भगव्याची मशाल हाती घेत हे खऱ्या अर्थाने माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांच्या विचाराने क्रांती आहे आणि पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांच्या कर्तृत्वाने केलेली ही क्रांती आहे आणि त्यामुळे प्रतीक मटकर तर सामाजिक कार्यामध्ये एक धडपडणारा कार्यकर्ता सातत्याने कोकणवासियांसाठी धडपडणारा कोकण रेल्वेसाठी धडपडणारा आपापल्या पद्धतीने काम करतोय परंतु आज खऱ्या अर्थाने या सावंतवाडीतील माननीय स्वर्गीय माजी आमदार जयानंदजी मटकर यांचे आशीर्वाद नक्कीच आमदारच्या पाठीशी चा असतील त्यांना सुद्धा नक्कीच समाधान वाटत असेल की मला फसवणारे या सावंतवाडीत अनेक निघाले काही जण राजकारणातले परंतु ह्या मटकर कुटुंबियांना पुन्हा एकदा मान सन्मान प्राप्त करून देणारी भगव्यांची मावळे ह्या सावंतवाडीमध्ये आहेत आणि हे जोपर्यंत आहे तोपर्यंत दयानंदजी मटकर यांचा विचार पुसून टाकण्याचं काम कोणी करू शकत नाही आज बाकी कोणाकोणाचे हौशे गौशचे उमेदवार येतात ते माहिती नाही पण पहिल्या वेळेला आज आपण सावंतवाडीमध्ये भगव्याचा झेंडा फडकवणार आहोत ते आहे तुमच्या माध्यमातून आणि सावंतवाडीकर तसे सुशिक्षित आहे विचारवंत आहे व्यापारी असतील रहिवासी असतील शाळकरी शाळेच शिक्षक वर्ग असेल एक सुसंस्कृत असा वर्ग या सावंतवाडीमध्ये बसलेला आहे विचाराने चालणारा आणि म्हणून मागच्या वेळेला सुद्धा मला जवळजवळ पाच हजार मतं मिळाली होती इथे कमी नाही आहे ठीक आहे दुर्दैवाने थोडं कमी पडलो आम्ही पैसा नसल्यामुळे परंतु आता ही जी लढाई आहे ही विचारांची लढाई आहे आज संपूर्ण महाराष्ट्राला फसवणारे राज्यकर्ते दुर्दैवाने आपल्या त्या महाराष्ट्रामध्ये बसलेले आहेत राजसत्तेचा दुरुपयोग करायचा आणि लोकांना फसवायचा हा धंदा आजपर्यंत राहिलेला आहे आता या ठिकाणी सुद्धा काय फार मला सांगण्याची आवश्यकता नाही आहे पण एक मात्र नक्कीच मला खंत आहे आज सुद्धा मी आता येताना आम्ही मी, मी आणि अरुबाई आमच्या ओरोसमध्ये एका हॉटेलमध्ये फ्रेश होऊन आलो आणि रूम सत त्या हॉटेल रूमचं भाडं विचारलं पुण्यासारख्या शहरामध्ये सुद्धा जेवढं भाडं नसेल तेवढं भाडं ओरसच्या हॉटेलवाले घेत आहे पाच हजार रुपयाला जिथे रूम कोण घेत नव्हता भाड्याने तिथे पंचवीस हजार रुपये भाड्याने रूम मिळत नाहीये त्या ओरस मध्ये कारण काय एकच कारण कि त्या ओरस मध्ये सिंधुदुर्ग नगरीमध्ये आमचे तत्कालीन मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे यांच्या कृपेने जे जिल्हा शासकीय रुग्णालय तयार झालं होते शासकीय वैद्यकीय महाविद्यालय तयार झालं ना ते एका महाविद्यालयाने शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाने काया पालट झाला काया पालट झाला आणि लोक सुद्धा सुखी झाली आनंदित राहिली विचारांच्या आहे ना पण दुर्दैव असं आहे की एक हजार कोटी रुपयाचे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय तिथे मंजूर झालं आमच्या सावंतवाडीकर सुद्धा काही जणांनी मला खूप त्यावेळेला पाठिंबा दिलेला आहे डॉक्टर्स आहेत इतर पत्रकार आहेत हे समोर बसलेले माझे पत्रकार आहेत सातत्याने लेख लिहून त्यांनी पाठिंबा दिलेला आहे पण दुर्दैवाने एक हजार कोटीचा सुदुपयोग आजही होत नाही आहे आताच्या सध्याचे आरोग्य मंत्री त्यांना आठ टक्के कमिशन मिळालं नाही ते सॉरी ठेकेदार आठ टक्के द्यायला तयार होता पण म्हणे त्याला बारा टक्के कमिशन पाहिजे होत टक्केवारी ती मिळाली नाही पण आपल्या सिंधुदुर्ग वैद्यकीय महाविद्यालयाचं शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचं सहा महिने टेंडर होऊ शकलो नाही टेंडर होऊन त्याला ऑर्डर देऊ शकले नाही मग पत्रकारांनी ज्या वेळेला ह्याच्यावर आवाज उठवला त्यावेळेला आता कुठे त्या इमारतीचं तोडकाम चालू झालं पण त्यावेळेला मंजूर झालेले इतर शासकीय वैद्यकीय महाविद्यालय अलिबाग असेल सातारा असेल इकडे महाविद्यालय उभी राहील हो। पण सिंधुदुर्गामध्ये शासकीय वैद्यकीय महाविद्यालय होऊ नये ह्या विचारेचं सुद्धा सध्याचे राज्य करत आहेत का त्यांचं शासकीय महाविद्यालय चाललं पाहिजे त्यांचं खासगी महाविद्यालय चाललं पाहिजे त्यांचं खाजगी हॉस्पिटल चाललं पाहिजे सावंतवाडीचं मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल किती वर्ष पूर्ण किमकी वाजवणार होय त्यावेळेला रुपेश राऊळ आणि आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना आहे <coughs> ज्या वेळेला हे सावंतवाडीतल्या जागेच ज्या वेळेला डिस्प्यूट तयार झालं त्यावेळेला ह्या सावंतवाडी शहरापासून जवळ असलेला व्यक्ते इतर सावंतवाडीकर म्हणाले आमचे गोव्यामध्ये किंवा कोल्हापूरमध्ये जाते जाईपर्यंत आमचे अनेक जण मृत्युमुखी वाटतात याच्यावर मार्ग काढा मग आम्ही काही जणांना विचारलो वेतेला चालेल का अनेक सावंतवाडीकर म्हणाले मरण्यापेक्षा चार किलोमीटर तो वेते चालू शकतं ग्रामपंचायत पुढे आली जागा द्यायला पण आमचे तत्कालीन पालकमंत्री उद्धव साहेबांकडे गेले म्हणे विनायक राऊत माझ्या कामामध्ये अडथळा आणतात काम काय का म्हणे मी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल लवकर होण्यासाठी प्रयत्न करतोय हा अडथळा होऊ शकतो आता किती वर्ष झाली सांगा एकदा तरी विचारा भडची ना कधी तरी किंवा ज्यांच्यावर तुम्ही विश्वास ठेवताय साईबाबांवर त्यांची शपथ घेऊन तर सांगा ह्या वर्षी मी आता भूमिपूजन करतोय म्हणून कशाला बसलाय कशाला सोडवत आहे त्यामुळे सावंतवाडीचा विकास हा आजपर्यंत काही राजकारण्यांच्या घानेंड्या वृत्तीमुळे होऊ शकला नाही सावंतवाडीमध्ये आज जे प्रश्न भेडसावत आहे मग फेरीवाल्यांचा प्रश्न असेल या तलावाचं सुशोभीकरण करण्याचा प्रश्न असेल सावंतवाडीचा रेल्वे टर्मिनल्स असेल ह्या सगळी जी कामं आहेत ना ही काही सध्याच्या राज्यकर्त्यांच्या आडमोठे धोरणामुळे आहेत आणि इथले पालकमंत्री तर विचारूच नका त्यांना फक्त एकच काम सध्या मटक्याच्या अड्ड्यावर धाडी मारायचे पोलिसांना बाजूला ठेवायचं एस नाही विचारायचं स्वतः मंत्री म्हणून जायचं मटक्याच्या अड्ड्यावर धाडी मारायच्या आणि त्यांचं दुर्दैव असं आहे की त्या कणकवलीतल्या मटक्या अड्ड्यावर धाडी मारून टाकली पालकमंत्र्यांनी आणि त्यांना सांगावं लागलं ला। माहिती आहे का मी कोण आहे तो पालकमंत्री कोण आहे तो अर ते म्हणतात आम्ही तुमचेच कार्यकर्ते आहोत एक जण सुद्धा उठला नाही रिस्पेक्ट म्हणून त्या पालकमंत्र्याचा रिस्पेक्ट म्हणून एकही उठला नाही ही तुमची लायकी म्हणत नाही ही तुमची प्रतिष्ठा कणकवलीकरांनी दाखवून दिलेली आहे मग चाललेला तुम्हाला ड्रग्जचा व्यापार चालतो आज संपूर्ण मार्ग पासून ते रत्नागिरी पर्यंत ह्या सावंतवाडीतून म्हणजे मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाने जो ड्रग सप्लाय होतो गोवा बनवती दारू सप्लाय होते गावागावामध्ये दारूचे अड्डे तयार झालेत ना आणि संसार उद्ध्वस्त जे होत आहेत ना ते पालकमंत्री महोदय तुम्हाला दिसत नाही दिसूनही तुमचा हत्ता दुप्पट झाला म्हणून तिथे डोळे झाक करताय केवळ आणि केवळ सिंधुदुर्गाचा दुर्दैव म्हणून एकाच घरा घरामध्ये दोन्ही आमदार एक खासदार पालकमंत्री पद पा आलं आणि मी भगवंताकडे उपरलकर देवाकडे प्रार्थना करतो बाबानो ह्या दोन्ही पोरांच्या भांडणामध्ये नारायण राणे साहेबांची प्रकृती बिघडू नये त्यांना चांगलं आरोग्य लाभो कारण सध्या त्यांना एवढा त्रास होतोय एवढा त्रास होतोय बीपी वाढते शुगर वाढते का ही पोरं पात्र एकाचं तोंड इकडे तो एकाचं तोंड तिकडे तो तिकडे आणि आता दोघे एकमेकाच्या उरावर बसायला निघाले दोन्ही पक्षाची सुपारी घेऊन सिंधुदुर्ग जिल्हा संपवण्याचं कपटकार स्थान नितेश राणे आणि निलेश राणे करत असतील तर जागृत सिंधुदुर्गवासीय ठामपणे पुढे उभा राहील विरोधात उभा राहील आणि सांगेन आम्ही सिंधुदुर्ग जिल्हा कोणाच्या मांडलिक होण्यासाठी देणार नाही तर हा विचारवंतांचा जिल्हा आहे सुसंस्कृतांचा जिल्हा आहे हा परमपूज्य दयानंद मटकर साहेबांनी घडवलेला जिल्हा आहे आमचे बॅरिस्टर नागपाई यांनी तयार केलेला जिल्हा आहे आणि त्यानंतर भाई सावंत सुद्धा इथे होऊन गेले की प्रवीण भाई भोसले सारखा एक सुसंस्कृत आमचे पालकमंत्री सुद्धा होऊन गेले इथे आजही त्यांचा आम्हाला आदर आहे अभिमान आहे त्यांच्या आदेशाने आम्ही चालतोय आणि म्हणून ह्या जिल्ह्यामध्ये सुरू असलेली बेबंदशाही ह्या जिल्ह्यामध्ये सुरू असलेली हत्तेबाजी आणि ड्रगच्या विळख्यामध्ये अडकलेली तरुण पिढी ह्या यातून मुक्त करून हा सिंधुदुर्ग जिल्हा विकासाकडे झेपवायचा असेल तर त्याची सुरुवात आज सावंतवाडीपासून होत आहे आणि म्हणून त्या माननीय तुमच्या तुमच्यासारख्या सुसंस्कृत विचारी आणि समाजहिताची जाण असणाऱ्या सावंतवाडीचा विकास म्हणजे काय याचा अभ्यास असलेल्या एका महिलेकडे या सावंतवाडीचा नगराध्यक्षपद सुपूर्त सुपूर्द करण्याचे प्रतिज्ञा या सावंतवाडीच्या मतदारांनी तर केली आहेत पण आजूबाजूच्या ग्रामीण भागातले मतदारसुद्धा तुमच्याबद्दल एका आशेने पाहत आहेत पत्रकार मित्रांना माझी विनंती आहे की आम्ही केलेली निवड ही खरंच योग्य असेल तर नक्कीच तुम्ही तुमच्या पद्धतीने त्यांची बाजू लावून धरा आमच्याकडे पैसा नाही आहे आम्ही मत खरेदी करून सीमाताईंचा विजय नाही करू शकत दोन हजार रुपये घ्या आणि मत द्या लोकसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये ज्या पद्धतीने सिंधुदुर्गातली मतं विकत घेतली विकली गेली त्याचा परिणाम काय होतोय कुठे इथे खून होतोय तिथे मर्डर होतोय ह्या आमच्या इथलं एक ऍडव्होकेट तरुण मुलगा ऍडव्होकेट अत्यंत हुशार अभ्यास असून असीम सरोदेच्या पॅनल मध्ये काम करणारा ऍडव्होकेट हो किशोर वरक हो काय काय चुकलं त्याच ज्या ज्या ठिकाणी तरुण मुलींची हत्या झाली आहे ना त्या तरुण मुलींच्या हत्येचा तपास करा ही आग्रही मागणी तो करत असायचा पत्रकार मित्रांच्या सहकार्याने बाकी काय नाही केलं कुठे हप्ता नाही मागितला कुठे काय नाही केलेलं आहे आणि त्यांनी सातत्याने लावून धरलेल्या प्रश्नामुळे अनेक तरुण मुलींच्या हत्याच्या नराधामाने केल्या ठोक पोलिसांनी ठोकल्या पण दुर्दैवाने अशा पद्धतीने समाजाच्या रक्षणासाठी धडपडणारे अॅडव्होकेट किशोर वरक एक धनगर समाजातला तरुण आई वडिलांनी शेळ्या विकून त्याला वकील केला आणि प्रामाणिकपणे तो काम करतोय आणि काय षडयंत्र रचलं गेलं एक कोणतरी पोगस माणूस आणला आणि म्हणे त्याला पांद्याच्या नदीमध्ये त्याला फेकला होता ना म्हणे काय चमत्कार दोन दिवस पाण्यामध्ये जिवंत राहिला आता हा कुठला त्या शीर्षासन प्राणायाम शिकला का मला माहिती नाही दोन दिवसानंतर तो पाण्यातून बाहेर आला आणि पुल स्टेशनला गेला आणि या पालकमंत्र्याच्या एका दलालाने पोलिसांवर दबाव टाकला आणि किशोर वरकला तक्रारदाराची तक्रार दाखल करून घेतली आणि किशोर अपहरण आणि हत्या करण्याचा प्रयत्न केला म्हणून जबरदस्त केस दाखल केली पोलीस ते वाले पण त्याची वाटच बघत होते पण सुदैवाने आमच्या बापूराव धुरीने त्याचा एवढा पाठपुरावा केला आणि पर्दाफाश केला आणि पोलीस अधीक्षक सिंधुदुर्ग त्यांचं मी मनापासून कौतुक करेन अभिनंदन करेन कोणत्याही राजकीय दबावाला बळी न पडता हल्ली चालली तुम्ही अनेक गुन्हे उघडकी या राज्यकर्त्यांचे छल्ले पिल्ले होते ते त्याच्यामध्ये इन्वॉल्व्ह झाले होते त्यांच्या दबावाला बळी न पडता तुम्ही हा जिल्हा हा गुन्हेगारी मुक्त करण्याचं जे ठरवलेलं आहे त्याच्यातूनच एडव्होकेट किशोर ओरख यांच्यावर के दाखल केलेल्या गुन्ह्याचा तपास करण्याचा निपक्षपातीपणे त्याने प्रयत्न केला आणि दोन दिवसापूर्वी सिद्ध झालं की तो बनाव होता एक बनाव रचला गेला एका माणसाचा आणि किशोर वर्ग अडकवण्याचा प्रयत्न होता आणि म्हणून अशा पद्धतीने प्रामाणिक कार्यकर्त्यांना मारण्याचे प्रकार या पूर्वी सुद्धा सिंधुदुर्ग मध्ये झाले पुनश्च सुद्धा होतील पण या विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे काँग्रेस आणि मनसे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार साहेबांचे हे मिळून आम्ही जी आघाडी करतोय आज फक्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उमेदवारांचे अर्ज भरले जात आहेत आज संध्याकाळपर्यंत काँग्रेसच्या उमेदवारांची सुद्धा चर्चा फायनल होईल शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या लोकांना सुद्धा आम्ही काही जागा देऊ केलेल्या आहेत आणि माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या मनसे सुद्धा पक्ष या निवडणुकीमध्ये आघाडीबरोबर राहणार रा आहे त्यामुळे सीमाताई तुमचं प्रत्येक पाऊल हे यशाकडे चालेल आणि ह्या सावंतवाडीकर कर तुम्हाला नक्कीच यशापर्यंत घेऊन जातील अशी मला खात्री आहे पुन्हा एकदा तुम्हाला शुभेच्छा देतो ज्या भगव्याच्या परिवारामध्ये तुम्ही आलात आघाडीच्या परिवारामध्ये आलात त्या परिवारातून तुम्हाला विजय आणि यशच प्राप्त होईल अशी खात्री असल्यामुळे माझ्या सर्व मतदारांना मी विनंती करतो की अशा या सुजान अभ्यासू आणि सुसंस्कृत आमच्या सीमाताईंना मशाल रूपी आशीर्वाद द्या दोन डिसेंबरला पैसे नाही वाटणार पैसे न घेता एक विचारावर मत आम्ही पैसे न देता आम्ही विचारावर आणि उद्याच्या सुंदर आणि आपली सावंतवाडी सुंदर सावंतवाडी अशा घोषणा देऊन आम्ही आमच्या प्रचाराला उतरणार आहोत त्याला आशीर्वाद द्या अशी विनंती करतो धन्यवाद जय जय महाराष्ट्र